या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा बुधवार 21 जानेवारीला अखेरचा दिवस असताना आजपर्यंत दाखल झालेल्या अर्जांची संख्या पाहता राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे. जिल्हा परिषदेच्या 50 गटांसाठी केवळ 12 तर पंचायत समितीच्या 100 गटांसाठी फक्त 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले. वैभववाडी भुईबावडा बाजारपेठेत पिसाळलेल्या कुत्र्यानं रात्रीपासून धुमाकूळ घातला. बाजारपेठेत आलेल्या 5 जणांवर कुत्र्यानं हल्ला करून जखमी केलंय. सर्वांना उपचाराकरिता येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये 2 वयोवृद्ध आणि एका महिलेचा समावेश आहे. आडेली जिल्हा परिषदसाठी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी भाजपकडून अर्ज दाखल केलाय. रेडी जिल्हा परिषदमधून चंद्रहास पाणजी यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. मालवण तालुक्यातील पेंडूर जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या 26 पदाधिकाऱ्यांनी भाजप तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांच्याकडे राजीनामा दिला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून 5 दिवस उलटले तरी वैभववाडी तालुक्यातून आतापर्यंत केवळ एकच नामनिर्देशन पत्र दाखल झालंय. वासुदेव सदानंद काणेकर यांनी अपक्ष नामनिर्देशन पत्र दाखल केलंय. कुडाळ नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी शिवसेनेनं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते यांना पक्षानं अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते त्यांना निवडणुकीचा एबी फॉर्म सुपूर्द करण्यात आलाय. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ चर्चेत आला असून भाजपकडून मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. मात्र भाजपला इथं स्थानिक उमेदवार सापडत नसल्यानं आयात उमेदवार देण्याची वेळ आली आहे. तर काही निष्ठावंत इच्छुक कार्यकर्त्यांना डावललं गेल्यानं निष्ठेचं रूपांतर अश्रुत झाल्याचं पाहायला मिळतंय. जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. भाजपकडून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी महेश सारंग यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सावंतवाडीतील सोनुर्लीत सुरू असलेल्या खडी क्रशरमुळे घरांना तडे गेल्यानं परिसरातील नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाल्याची तक्रार पुढे आली आहे. या प्रकरणी तातडीची चौकशी करून नियमानुसार कारवाई करावी, अन्यथा 26 जानेवारीला कुटुंबासह उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. वैभववाडी तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत शिंदे शिवसेनेला तालुक्यात एकही जागा न मिळाल्यानं पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी राजीनामे देण्याच्या तयारीत असल्याचा निर्णय झालेल्या बैठकीत जाहीर करण्यात आलाय. कणकवलीत मंगळवारी 4 अर्ज दाखल झाले आहेत. ठाकरे शिवसेनेतर्फे कलमठ जिल्हा परिषदसाठी वैदेही गुडेकर यांचे 2, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे फोंडाघाट जिल्हा परिषदसाठी अनंत पिळणकर, भाजपतर्फे हरकुळ बुद्रुक पंचायत समितीसाठी सायली तोरसकर यांचा अर्ज दाखल करण्यात आलाय.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय कृती समिती सावंतवाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षा युवराज्ञी शरदराजे भोसले यांची भेट घेत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासंदर्भातील समितीचा अहवाल शासनानं स्वीकारून तातडीनं कार्यवाही करण्याची तसेच मल्टी स्पेशालिटी संदर्भात भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ठराव घेण्याची मागणी केली आहे. कणकवली पंचायत समितीचे माजी उपसभापती बबन हळदिवे यांचा कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेना प्रवेश झालाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी कुडाळ तालुक्यात उमेदवारी अर्ज विक्रीच्या तिसऱ्या दिवशी तालुक्यातून एकूण 66 अर्जांची विक्री खरेदी करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा परिषदसाठी 28 तर पंचायत समितीसाठी 38 अर्जांचा समावेश आहे. कणकवली फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून अनंत पिळणकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. देवगड तालुक्यातून जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 55 अर्जांचं तर आतापर्यंत 97 अर्जांचं वितरण करण्यात आलंय. कणकवली तालुक्यातील वरवडे पंचायत समिती सदस्यपदासाठी भाजपकडून राजेश उर्फ सोनू सावंत यांना महायुतीची उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारीबाबत भाजपचा एबी फॉर्म तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर यांनी दिला. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी दोडामार्गात चौथ्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेलं नाही. मात्र उमेदवारी दाखल करण्यासाठी उद्या गर्दी होणार आहे. त्यामुळे एकूण 95 अर्ज विक्रीस केल्याची माहिती निवडणूक विभागानं दिली आहे. दोडामार्ग तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा परमे इथं जर्मनी येथील पाहुणे ॲड्रेस आणि ॲनेट या दाम्पत्यानं सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी शाळेला 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली. काहीही झालं तरी भाजपच सगळ्या जागांवर जिंकणार असंच निवडणूक आयोगासह सगळ्या यंत्रणांचं नियोजन असेल तर निवडणुका हव्यात कशाला, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी उपस्थित केला आहे. भारतातील उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी महाराष्ट्रच गेटवे ऑफ इंडिया असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान खरं ठरवणारं तब्बल 14,50,000 कोटींचे गुंतवणूक करार पहिल्याच दिवशी करण्यात आले. या गुंतवणुकीसोबतच राज्यात 15 लाख रोजगार याची संधी निर्माण होणार आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी समीर गायकवाड याचा मंगळवारी हृदयविकारानं मृत्यू झालाय. सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पहाटेच्या सुमारास त्याची प्राणज्योत मालवली आहे. ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित होत असताना काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या कर्नाटक राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतपत्रिकांचा वापर करण्याचा निर्णय तिथल्या सरकारनं घेतला. भाजपच्या नवी दिल्लीतील मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात नितीन नबीन यांनी नवे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे.